बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी परिसरात अतिवृष्टीमुळे द्राक्ष बागांचे प्रचंड नुकसान, शेतकऱ्यांना सरसकट भरपाई द्यावी, डॉ.राहुल पाटील. उमदी परिसरात गेल्या 8 दिवसांपासून पडत असलेल्या व 2 दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रांताधिकारी अजयकुमार नस्ते, त्याचबरोबर सर्कल, तलाठी, कृषी अधिकारी यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आणि या नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल प्रशासन आणि कृषी प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार उमदीचे ग्राम महसूल अधिकारी इंगळे, सर्कल सौ जाधव, कृषी अधिकारी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीचे पंचनामे सुरू केले आहेत. आज तातडीने विठ्ठलवाडी परिसरात पाहणी करून नुकसानीचा आढावा घेतला. डॉ.राहुल पाटील यांच्या शेतातील द्राक्ष बागेची पाहणी केली. पाणी थांबून द्राक्ष, डाळिंब, तूर, मका ही पिके उद्ध्वस्त झाली आहेत. डॉ.राहुल पाटील यांच्या द्राक्ष बागामध्ये छाटणीपूर्वी केलेली सर्व तयारी, बेसल डोस म्हणून दिलेले शेणखत आणि इतर आवश्यक खर्च या अतिवृष्टीमुळे वाहून गेले आहे. सुमारे 20 एकर प्लॉटमधील संपूर्ण तयारी पाण्याच्या प्रवाहात नष्ट झाली आहे. बागेतून अजूनही गुडघ्यापर्यंत पाणी वाहत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. या अनपेक्षित संकटामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले असून प्रशासनाकडून तातडीने सरसकट मदत मिळावी अशी मागणी डॉ.राहुल पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे.